आता या झोपडपट्ट्या तुम्ही निर्माण केल्या, झोपड्या उभारल्यात, आता याच्यामध्ये राहणार कोण? तर त्याची सोय केली आहे बांगलादेशी आणि रोहिंग्याने. मोठ्या संख्येने ही मंडळी इथे घुसतायत मुंबईमध्ये आणि इथे आपल्या वस्त्या निर्माण करतायत. पुढे हे मतदारसंघ बनणार आहेत आणि जे स्थानिक आमदार आहेत अस्लम शेख, त्यांचा याच्यामुळे प्रचंड फायदा होणार आहे. या लोकांना इथे आणतं कोण, या लोकांना इथे वसवतं कोण, या लोकांना इथे विजेची पाण्याची जोडणी कोण देतं, याची कोणच चिंता करताना दिसत नाही, चर्चा करताना दिसत नाही, असा प्रश्न कोणालाही पडत नाही. मी तुम्हाला सांगितलं की इथे जे आमदार आहेत अस्लम शेख, ते प्रचंड मोठे मानवतावादी आहेत. त्यांनी मोहब्बत की दुकान खोलून ठेवलेली आहे. त्याच्यामुळे त्यांना भारतीय लोकांची सेवा करण्याची फक्त संधी नको आहे. बांगलादेशी आणि रोहिंग्यांची सुद्धा ते खूप मोठ्या प्रमाणात सेवा करत असतात, त्यांना इथे वसवण्याचं काम करत असतात. अस्लम शेख यांचं धोरण लक्षात घ्या, एकामेका सहाय्य करू आणि अवघे होऊ श्रीमंत. तर झोपडपट्टी दादांची ते मदत करतात आणि स्वतः सुद्धा त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये मालवणीमध्ये मोठ्या संख्येने अनधिकृत स्टुडिओ निर्माण करायला मदत केलेली आहे. स्वतःचा एक आलिशान असा अनधिकृत बंगला बांधलेला आहे. भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी या अनधिकृत बांधकामांच्या विरोधात आवाज उठवला होता.